गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा.
सण आला चैतन्याचा, जोश जल्लोष उत्साहाचा, वाढवू मान पिरंगुटच्या मातीचा, सजला हा सोहळा भव्य महिला दहीहंडी उत्सवाचा. सस्नेह निमंत्रण. मुळशी तालुक्यात प्रथमतःच बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता श्री भैरवनाथ मंदिर पवळेआळी पिरंगुट येथे थाटली जात आहे सर्वात मोठी महिला दहीहंडी. अखिल पिरंगुटगाव महिला दहीहंडी उत्सव समिती व समस्त गावकरी मंडळ पिरंगुट आयोजित भव्य महिला दहीहंडी उत्सव. सन्मान महिलांचा, सन्मान नारी शक्तीचा, चला वाढवू मान आता दहीहंडी उत्सवाचा. या कार्यक्रमासाठी खास आकर्षण म्हणून येत आहे देवमाणूस मालिका फेम सिने अभिनेत्री अस्मिता देशमुख, यारी चित्रपट फेम सिने अभिनेता पवन चौरे, भारतातील प्रसिद्ध India's Got Talent show fame Zero Gravity Crew India group यांचा नेत्रदीपक हिप हॉप डान्स शो, निवेदिका मिस सायमा आणि न्यू अमरज्योत सेवा मंडळ चेंबूर मुंबईचे धाडसी महिला गोविंदा पथक. आयोजक श्री संतोष तात्या पोवळे पाटील, संस्थापक अखिल पिरंगुटगाव महिला दहीहंडी उत्सव. उद्योजक श्री सागरदादा पोवळे पाटील, अध्यक्ष अखिल पिरंगुटगाव महिला दहीहंडी उत्सव. सौ ललिता दामोदर पोवळे पाटील, माजी सरपंच पिरंगुट व संस्थापक अध्यक्षा हिंदवी महिला प्रतिष्ठान. श्री मोहनदादा गोळे पाटील, माजी सरपंच पिरंगुट आणि लाडके जनसेवक श्री राहुलदादा पोवळे पाटील, माजी उपसरपंच पिरंगुट व कार्याध्यक्ष मुळशी तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस. चला तर मग सज्ज होऊया भव्य महिला दहीहंडी उत्सवासाठी, थरावर थर चढविण्यासाठी, आनंदाची उधळण करण्यासाठी. आपणा सर्वांना आयोजकांच्या वतीने आग्रहाचे सस्नेह निमंत्रण.
हंडी ही फोडाया आला रे हा गोविंदा, ए आला रे आला रे आला रे हा गोविंदा.